नमस्कार मित्रांनो, उद्या निफ्टीच्या वीकली एक्सपायरीमध्ये कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीमध्ये आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळाली, कारण ग्लोबल मार्केटचं सेंटिमेंट कम्प्लिटली निगेटिव्ह होतं, त्याच्यामुळं आपल्या मार्केटमध्ये आज गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळाली. गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टी बँक निफ्टीची क्लोजिंग जर तुम्ही बघितली तर ती पॉझिटिव्हमध्ये क्लोज झालेली आहे. तर याचा अर्थ एकच आहे की इंडियन मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रेंथ बघायला मिळते. आजची जी गॅप डाऊन ओपनिंग झाली ही फक्त आणि फक्त ग्लोबल सेंटिमेंटमुळे झालेली आहे. तर निफ्टीने पंचवीस हजार दोनशे सत्तावीस वरती आज क्लोजिंग दिली आहे. तर शंभर पॉईंटच्या रेंजमध्ये निफ्टीने आज मुवमेंट केली. तर मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की आजचं मार्केट थोडंसं चॉपी असेल, त्याच्यामुळे आपल्याला छोटे छोटे टार्गेट्स घ्यायचे आहेत. तर आज निफ्टीमध्ये आपण दोन कॉल ट्रेड घेतले होते, तर त्या कॉल ट्रेडमध्ये आपल्याला वीस पंचवीस पॉईंटचे टार्गेट्स मिळाले. त्याच्यानंतर तुम्हाला मी एक स्टॉक ऑप्शन पण शेअर केला आहे, तर तो स्टॉक ऑप्शन तुम्हाला होल्ड करायचा आहे. जोपर्यंत टार्गेट हिट होत नाही तोपर्यंत तो स्टॉक ऑप्शन तुम्हाला होल्ड करायचा आहे. तर बघूया की उद्याचं निफ्टीचं प्लॅनिंग काय असायला हवं. तर उद्याची निफ्टीची ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर उद्याची निफ्टीची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते, कारण सध्या तरी इंडियन मार्केटची जी स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथमुळं आणि ग्लोबल सेंटिमेंट तुम्ही जर आता सध्या बघितले तर ग्लोबल मार्केटमध्ये पण आपल्याला थोडीशी पॉझिटिव्हिटी बघायला मिळते, त्याच्यामुळे उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते. त्यामुळं उद्यासाठी निफ्टीमध्ये आपण फ्लॅट, गॅप अप आणि गॅप डाऊन हे तिन्ही सिच्युएशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल समजतील. तिन्ही कंडिशनचं तुम्हाला प्लॅनिंग समजलं तर नक्कीच तुम्ही उद्या त्या सिच्युएशनमध्ये ट्रेड प्लॅन करून चांगलं प्रॉफिट बनवू शकता. तर सुरू करूया. तर उद्याचे जे लेवल्स आहेत ते लेवल्स मी तुम्हाला आधी शो करतो आणि त्याच्यानंतर आपण डिस्कशन स्टार्ट करूया. तर निफ्टीमध्ये हा जो शंभर पॉईंटचा झोन आहे हा झोन तुम्हाला मार्क करायचा आहे. वरच्या साईडला पंचवीस हजार दोनशे पासष्टचा जो हाय लागलाय तिकडे तुम्ही एक लाईन ड्रॉ करून ठेवा आणि खाली पंचवीस हजार एकशे साठचा लेवल आहे तो लेवल तुम्ही मार्क करून ठेवा, कारण इथूनच निफ्टीमध्ये आपला बाउन्स बॅक बघायला मिळाला आहे. तर फ्लॅट जर ओपनिंग निफ्टीमध्ये उद्या झाली तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुढचा ट्रेड जो बनेल पुढचा तो ट्रेड आपला पंचवीस हजार एकशे साठ हा जो सपोर्ट लेवल आहे, आजचा जो सपोर्ट लेवल आणि आजचा जो लो आहे या लेवलच्या खालीच बनेल. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार एकशे साठच्या वरती असेल तोपर्यंत आपला जो प्लॅन असेल तो कॉल साईडचा प्लॅन असेल. ओके, पंचवीस हजार एकशे साठ या लेवलला जर निफ्टीने ब्रेकडाऊन जर केलं, रिटेस्ट करून डाऊन साईडला जर निफ्टी जात असेल तर त्या कंडिशनमध्ये आपण फक्त पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या पुढचे टार्गेट्स आपल्याला मिळतील ते ऑलमोस्ट पंचवीस हजार पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये डाऊन साईडला बघायला मिळू शकतात. अदरवाईज पंचवीस हजार एकशे साठच्या वरती जर निफ्टी होल्ड करेल तर आपण कॉलचे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ आजचा हायला ब्रेकआउट जर केला तर आजच्या हायच्या वरती म्हणजेच पंचवीस हजार दोनशे पासष्टच्या वरती जर निफ्टी ट्रेड करेल तर आपण नक्कीच तिकडे निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते सरळ आपल्याला वरच्या साईडला पंचवीस हजार तीनशे साठ म्हणजे हा जो ट्रेंडलाईन आपण ड्रॉ केला आहे वन डे टाइम फ्रेमवरती त्या ट्रेंडलाईन पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, या दोन लेवल ड्रॉ करायचे आहे. सरळ जर आजचा हाय ब्रेकआउट केला तर कॉलचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. जर निफ्टी खाली येऊन पंचवीस हजार एकशे साठ या लेवलवरती आपल्याला जर सपोर्ट घेताना दिसेल तर डेफिनेटली आपण इकडे काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. पुटचा ट्रेड आपल्याला तेव्हाच प्लॅन करायचा आहे ज्यावेळेस निफ्टी ब्रेकडाऊन करेल, रिटेस्ट करेल, then down साईडला जाईल, त्यावेळेसच आपण तिकडे पुटचा ट्रेड प्लॅन करू. हे जे प्राइस आहे हे प्राइस तुम्हाला तुम्हाला जर दिसलं तर तुम्ही कॉल पुटसाठी जा. पण उद्या जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली आणि हा जो शंभर पॉईंटचा झोन आहे या झोनमध्ये जर मॉर्निंगमध्ये फर्स्ट हाफमध्ये जर निफ्टी झोनमध्ये जर अडकेल, ज्या प्रकारे निफ्टीने आज मोमेंटम केले त्या प्रकारे जर निफ्टी स्टक होईल या शंभर पॉईंटच्या झोनमध्ये तर सिम्पल आपल्याला काय करायचं आहे, वेट करायचं आहे. सिम्पल आपण काय करू, वेट करू. एक दीड नंतर जर निफ्टी ज्या साईडला ब्रेकआउट देईल, अपसाईडला ब्रेकआउट दिला तर आपण पंचवीस हजार दोनशे पन्नास किंवा पंचवीस हजार तीनशेचा जो कॉल ऑप्शन आहे तो आपण हिरो झिरोसाठी बाय करू. पण जर या रेंजचा लोअर एंड म्हणजेच पंचवीस हजार एकशे साठ या लेवलला जर निफ्टीने ब्रेकडाऊन केलं तर पंचवीस हजार एकशे पन्नासचा जो पुट ऑप्शन आहे तो आपण हिरो झिरोसाठी बाय करू. ओके, तर ही स्ट्रॅटेजी आपल्याला कधी यूज करायची आहे, ज्यावेळेस निफ्टी फर्स्ट हाफमध्ये एक पर्यंत जर उद्या या झोनमध्ये हा जो शंभर पॉईंट झोन आहे या झोनमध्ये जर अडकून राहील तर. ओके, उद्या जर निफ्टीची ओपनिंग गॅपअप झाली, उद्या जर निफ्टीची ओपनिंग गॅपअप झाली तरी गॅपअप ओपनिंगमध्ये आपला जो प्लॅन असेल तो कॉल साईडचाच प्लॅन असेल. काय असेल आपला, कॉल कॉल साईडचाच प्लॅन असेल. जर निफ्टी गॅपअप ओपनिंग नंतर जर पहिलीच कॅन्डल जर पाच मिनिटाची बुलिश बनवेल तर आपण त्या बुलिश कॅन्डलच्या हायवरती नक्कीच काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा स्टेप प्लॅन करू. टार्गेट्स आपले अपसाईडला पंचवीस हजार तीनशे साठ पर्यंतचे असतील. म्हणजे हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलाय वन डे टाइम फ्रेमवरती हा जो ट्रेंड लाईन आला आहे या ट्रेंड लाईन पर्यंत टार्गेट्स असतील. या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर निफ्टीने केला आणि होल्ड करेल तर नेक्स्ट फर्दर आपल्याला अपसाईडची मुवमेंट बघायला मिळेल. पण आपण काय करू, या ट्रेंड लाईन पर्यंत आल्यावरती आपण आपलं प्रॉफिट बुक करू. गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली येईल, थोडीफार खाली जर आली तर क्लोजिंग पॉईंट जो आहे हा क्लोजिंग पॉईंट पण सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळे क्लोजिंग पॉईंटच्या इथून जर निफ्टीने सपोर्ट जरी घेतला गॅप अप ओपनिंगमध्ये तरी देखील आपण तिकडे काय करू, निफ्टीमध्ये कॉलचा स्टेट प्लॅन करू. छोट्या गॅप अप आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कॉलचे स्टेट आयडेंटिफाय करायचे आहे जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार एकशे साठच्या वरती असेल तोपर्यंत. ओके, उद्याची निफ्टीची ओपनिंग जर शंभर पॉईंट प्लसची झाली म्हणजे जर पंचवीस हजार तीनशे साठच्या आसपास हा जो आपण रेजिस्टन्स वरच्या साईडला ड्रॉ केला आहे इकडे कुठे ओपनिंग जर झाली तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला प्राइस ॲक्शन बघावं लागेल. मार्केटला आपल्याला एक दोन तास द्यावे लागतील. एका दोन तासामध्ये जे पण काही प्राइस ॲक्शन बनेल ते प्राइस ॲक्शन वापरून आपण तिकडे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. कारण एक्झॅक्टली रेजिस्टन्सवरती जर निफ्टीची ओपनिंग झाली तर इथून आपल्याला प्रॉफिट बुकिंग पण बघायला मिळू शकते किंवा मार्केट इकडे होल्ड करू शकतो, होल्ड करून ब्रेकआउट देऊन अपसाईडला जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला इकडे प्रायस ॲक्शन बघणं गरजेचं असेल. आपण इकडे जर रँडमली कुठ कोणताही ट्रेड प्लॅन करू तर आपण तिकडे ट्रॅप होऊ शकतो, कारण उद्या एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त रिस्क घ्यायची नाही. प्रॉपरली आपल्याला बघायचं आहे की मार्केटचा प्रायस ॲक्शन कसा बनतोय. ओके, तर मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये आपण थोडंसं थांबू, एक दोन तास मार्केटला वॉच करू. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली, बाय चान्स जर पंचवीस हजार एकशे साठच्या आसपास किंवा इकडे कुठे ओपनिंग झाली तर आपल्याला इथून पुन्हा एकदा बाउन्स बॅक बघायला मिळू शकतो, म्हणजे निफ्टी सरळ वरती येऊ शकते. तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये पण आपला सेमच प्लॅनिंग असणार आहे. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार एकशे साठ किंवा पंचवीस हजार एकशे पन्नासचा लेवल तुम्ही गॅप डाऊन ओपनिंगमध्ये कन्सिडर करू शकता. पंचवीस हजार एकशे पन्नास या लेवलच्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपला जो व्ह्यू असेल तो अपसाईडचा व्ह्यू असेल. ओके, अपसाईडचा व्ह्यू असेल. पंचवीस हजार दोनशे पासष्टचा लेवल जर ब्रेकडाऊन ब्रेकआउट जर केला गॅप डाऊन ओपनिंगमध्ये तर नक्कीच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ज्या लोकांना रिस्क रिस्की ट्रेड प्लॅन करायचा ते लोक काय करतील, पंचवीस हजार एकशे साठच्या आसपासची जर ओपनिंग झाली आणि मार्केट जर इकडे आपल्याला बुलिश मोमेंटम दाखवू लागेल तर डेफिनेटली आपण इकडे चालूमध्येच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. या कॉलचे टार्गेट्स आपल्याला आजच्या हायपर्यंत बघायला मिळू शकतात. ओके, पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने पंचवीस हजार एकशे साठ या लेवलच्या खाली जर कॅन्डलस्टिक क्लोज केली, ओके, पंधरा मिनिटाची कॅन्डल जर पंचवीस हजार एकशे साठच्या खाली क्लोज केली तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करू शकतो, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला पंचवीस हजार पर्यंतचे बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. गॅप डाऊन ओपनिंग जर पंचवीस हजार एकशे साठ या लेवलच्या खाली जर निफ्टीची झाली आणि पहिली कॅन्डल जर रेड बनली तर डेफिनेटली चान्सेस असते की निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. तर पहिली जर पाच मिनिटाची कॅन्डल जर रेड बनली पंचवीस हजार एकशे साठच्या खाली निफ्टी ओपन होऊन पंचवीस हजार एकशे साठच्या खाली जर पहिली कॅन्डल रेड बनली तर त्या रेड कॅन्डलच्या हायर एंड वरती आपण स्टॉप लॉस प्लेस करून तिकडे काय करू आपण इकडे पुढचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते टार्गेट्स ऑलमोस्ट पंचवीस हजार ते चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत बघायला मिळू शकतात. हा आपला ओव्हरऑल निफ्टीचा उद्याचा एक्सपायरीचा ट्रेड प्लॅन आपण डिस्कस केला. तर उद्या काय करायचं आहे, प्रॉपर लेवलचा वेट करायचा आहे. लेवलवरती मार्केटला येऊ द्या, लेवलवरती मार्केट आल्यावरती कशा प्रकारे कॅन्डलस्टिक बनवते हे बघा. त्याच्यानंतर तुम्ही कमीत कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. ओटीएमचे ऑप्शन शक्यतो अवॉइड करा, कारण ओटीएमचे ऑप्शन तुम्ही जर एक्सपायरीमध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न कराल आणि मार्केट जर एकाच लेवलवरती जर पॉज घेऊन जर थांबेल तर ओटीएमच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला डीकेमुळे लॉस होऊ शकतो. त्याच्यामुळे ओटीएमचे ऑप्शन शक्यतो अवॉइड करा. ॲट the मनी किंवा इन the मनीचे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये कमीत कमी क्वांटिटीमध्ये ट्रेड प्लॅन करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया उद्याच्या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.